नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तांदळाची खीर. कुठलीही पूर्वतयारी न करता किंवा दूध न आटवता हे तांदळाची खीर आज आपण बनवणार आहोत. एक लिटर दुधापासून आज आपण दहा ते बारा वाट्या तांदळाची खीर बनवणार आहोत. खायला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथं एक लिटर दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध घेतलेलं आहे. मी दूध गरम करून घेतलेले आहे, अशी घट्टसर साय आलेली आहे यावर. फुल फॅट क्रीम दूध मी घेतलेलं आहे, तुम्ही गाईचंसुद्धा घेऊ शकता. तर मी गरम करून घेतलेलं आहे दूध. इथं खिरीमध्ये घालण्यासाठी मी इथं चार चमचे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. ह्या तांदळामुळे खीर खूप छान लागते आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो. तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही कोणताही घरात जे तुम्ही वापरता ते सुद्धा तांदूळ घेऊ शकता. मी चमच्यानं चार चमचे तांदूळ घेतलेला आहे. एक लिटर दुधाला चार चमचे तांदूळ पुरेसा होतो. आता आपल्याला हे स्वच्छ एक कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचे आहेत तांदूळ. ते गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला हा तांदूळ आता भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आपल्याला एक मिनिटभर, आणि नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिट आपल्याला हे तांदूळ चांगला थोडासा असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचा आहे. जास्त पण लाल नाही करायचा. तांदूळ आपला व्यवस्थित भाजलेला आहे, थोडासा कलर चेंज झालेला आहे, जास्त पण लाल नाही करायचा आपल्याला. आता आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचा आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे भाजलेला तांदूळ घालायचा आहे. आता आपल्याला हे जसा जाड रवा राहतो त्याप्रमाणे आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. जास्त बी बारीक पावडर करायची नाही आपल्याला. अशा प्रकारे मी तांदूळ काढून घेतलेला आहे. आपला जाड रवा कसा राहतो त्या प्रकारे मी तांदूळ काढून घेतलेला आहे. मी तेच कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. इथं मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. बदाम, पिस्ता, काजू, मनुके आणि चारोळे घेतलेले आहे. हे आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालू शकता, नाही घातले तरी चालेल. फक्त मनुके जरी घातले तर खीर खूप छान लागते. आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे तुपामध्ये. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे दोन मिनिट ड्रायफ्रूट फ्राय करून घ्यायचे आहेत.
व्यवस्थित आपले ड्रायफ्रूट फ्राय झालेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. यापेक्षा आपल्याला जास्त लाल नाही करायचे, तर एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया. राहिलेल्या तुपामध्ये आपण हे मिक्सरमधून घात काढलेला तांदूळ भाजून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपला तांदूळ असा फुलला पाहिजे तुपामध्ये. यामध्ये आणखीन आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे. साधारण दोन मिनिट आपल्याला हे मिक्सरमधून काढलेला तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. दोन मिनिट हा तांदूळ मी मिक्सरमधून काढलेला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. यामध्ये घालायचा आपल्या ओल्या नारळाचा चव तीन ते चार चमचे घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घालू शकता, पण माझ्याकडं ओलं नारळ होतं त्यामुळे मी ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. आता हे ओलं नारळसुद्धा एक मिनिटभर आपल्याला ह्या खालच्या तांदळाबरोबर भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभरच भाजायचं आहे, जास्त वेळ आपल्याला भाजायचं नाही. एक मिनिटभर मी नारळाचा चव खालच्या तांदळाबरोबर भाजून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता हे गरम करून घेतलेलं दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करून आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. अशी मस्त खळखळून उकळी आलेली आहे आपल्या दुधाला. परत एकदा आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. आता मी यामध्ये घालणार आहे शंभर ग्रॅम साखर. तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक साखरेचं प्रमाण करू शकता. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमी करू शकता साखर, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर मी इथं शंभर ग्रॅम साखर घातलेली आहे. तर एक लिटर दुधाला शंभर ग्रॅम साखर पुरेशी होते. इथं मी एक लिटर दुधाची खीर बनवत आहे. तुम्ही जर अर्धा लिटरची अर्धा लिटर दुधाची खीर बनवत असाल तर दोन चमचे तांदूळ घाला. तुम्हाला जास्त बनवायची तर त्यापेक्षा प्रमाण वाढवू शकता. आता आपल्याला हे पाच ते सहा मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून यामधला तांदूळ व्यवस्थित शिजला जातो. न झाकण ठेवताच आपल्याला हे खीर शिजवायचे आहे. झाकण जर ठेवलं तर उतू जातं, त्यामुळे आपल्याला न झाकण ठेवताच हे खीर शिजवून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये याला आपल्याला हलवत राहायचं आहे.
तीन ते चार मिनिट झालेले आहे, तर आपली पन्नास ते साठ टक्के खीर शिजत आलेली आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला हे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स. परत आपल्याला तीन ते चार मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे. एक लिटर दुधामध्ये दहा ते बारा वाट्या खीर तयार होते. तुम्ही कुणी घरी पाहुणे आल्यावर झटपट ही अशी खीर बनवू शकता किंवा नैवेद्यासाठी बनवू शकता. मी आता पितृपक्ष जवळ आलेला आहे, तर त्यानिमित्तानं खीर बनवत आहे. पितृपक्षात तांदळाच्या खिरीला खूप मान आहे, तर त्यानिमित्तानं मी खीर बनवत आहे. तर आपल्याला आणखी तीन ते चार मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे. अशी मस्त दाटसर आपली खीर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सात ते आठ मिनिट मी हे खीर शिजवून घेतलेली आहे. यामधला तांदूळसुद्धा असा मस्त शिजलेला आहे. मस्त शिजलेली आहे आपली खीर. खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी आपली खीर तयार झालेली आहे. यामध्ये थोडीशी आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तयार झालेली आपली तांदळाची खीर. करून घेऊया आपण खीर. थंड झाल्यावर आणखीन सुद्धा ही खीर दाटसर होते. तुम्ही बघू शकता, कुठलीही पूर्वतयारी न करता दूध न आटवता हे खीर आज आपण बनवलेले आहे. खायला खूप छान लागते खीर आणि करायला सुद्धा अगदी सोपे आहे. तुम्ही सुद्धा नक्की ह्या पितृपक्षात नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.